बुद्धगया येथील बौद्धगया महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात द्यावे म्हणून भारतातील व संपूर्ण विश्वातील भिक्खू संघ व भिक्खुनी संघ व सर्व राज्यातील बौद्ध अनुयायी महाबोधी महाविहार बौद्धगया येथे उपोषणाला बसलेले आहेत. महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी हे आंदोलन सशक्त करण्यासाठी म्हणून अखिल भारतीय भिक्खू संघ, आंबेडकरी चळवळीतील सर्व संघटना यांच्या वतीने जिल्हा कचेरीवर बुधवारला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जिल्हाधिकारी अनिल भटकर यांच्यामार्फत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना निवेदन पाठविले. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी महाविहार आमच्या हक्काचे नाही, कुणाच्या बापाचे. भिक्खू संघाचा विजय असो, तथागत गौतम बुद्धांचे करुणा असो. 1, 2, 3, 4, बौद्ध धम्म की जय जयकार. बौद्ध धम्म की क्या पहचान, मानव मानव एक समान. BDMC act पूर्णपणे रद्द करावा व महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे. बिहार राज्यातील बौद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्ध धर्मियांचे पवित्र स्थळ आहे. परंतु बौद्धगया मंदिर कायदा 1949 अधिनियमानुसार हा महाविहार बौद्धेतर धर्मियांच्या ताब्यात आहे. त्यामुळे येथे बौद्धांच्या तत्त्वज्ञानाची अवहेलना होत आहे. महाविहार अन्य धर्मियांच्या ताब्यातून मुक्त करत ते पवित्र ठिकाण बौद्ध भिक्खू तसेच बौद्ध अनुयायांच्या स्वाधीन करावे, ह्या मागणीसाठी Amravati मध्ये महामोर्चा निघाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून प्रांगणावर राणी दुर्गावती चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचला हा मोर्चा. यावेळी हजारो बौद्ध अनुयायी भिक्खूंच्या नेतृत्वाखाली या मोर्चात सहभागी झाले. एप्रिल महिना, ऊन 41-42 डिग्री सेल्सिअस असतानाही प्रचंड या उन्हात मोर्चेकऱ्यांसाठी थंड पाण्याची व्यवस्था मोर्चाच्या मार्गावर विविध संघटनांच्या वतीने करण्यात आली होती.
ज्याच्यात तुम्ही ते ठेवता त्याची चावी इतर कोणाकडे नाही पाहिजे.
मी बुद्धप्रिय भंतेजी, भंते बुद्धघोष, भंते सत्यानंद, भंते आनंद या
बाबासाहेब आंबेडकरांचे लेकरं आहोत. एक बाईक होऊ द्या.
आज Amravati जिल्ह्याच्या बौद्ध भिक्षुकांच्या नेतृत्वात, संघाच्या नेतृत्वात हा जिल्हा मोर्चा निघालेला आहे. बोधिगया बुद्ध महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं यासाठी अनेक वर्षापासून आंदोलन सुरू आहे. म्हणून Amravati जिल्ह्याचं सुद्धा पाठिंबा आंदोलन आहे. BT Act 1949 हा रद्द व्हावा आणि त्यांची संपूर्ण मालकी हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं यासाठी हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्र नव्हे देश नव्हे तर संपूर्ण भारतात चालू आहे. त्यात आम्ही सहभागी होण्यासाठी आज हा मोर्चा काढलेला आहे.
एक भगवान सम्यक संबुद्धाला ज्या ठिकाणी ज्ञान प्राप्त झाले आणि ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर संपूर्ण जगामध्ये त्यांची कीर्ती पसरली.
हॅलो, सर्वजण खाली बसा.
अशा ज्या ठिकाणी वज्रासन आसन करून त्या ठिकाणी भगवान सम्यक संबुद्धाने संकल्प केला आणि भगवान सम्यक संबुद्धाला ज्ञान प्राप्ती झाली.
बसून जा सर्व. सर्व बसा.
या ज्ञान प्राप्ती झाल्याच्या नंतर येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या लोकांची भगवान बुद्धावरती फार मोठी अगाध श्रद्धा होती, त्यांनी भगवान बुद्धाच्या पवित्र पावन त्या भूमीवरती बौद्ध विहार निर्माण केलं. त्यानंतर सम्राट अशोकाने त्याला भव्य दिव्य स्वरूप दिलं. असं ते भव्य दिव्य बौद्ध विहार आहे आणि ते जगाच्या पाठीवर प्रसिद्ध आहे. जगातील संपूर्ण बौद्ध लोक त्या ठिकाणी येऊन आपल्या मनाला शांती महसूस करतात. असल्या प्रकारच्या त्या पवित्र पावन बौद्ध विहारामध्ये काही लोकांनी घुसखोरी केलेली आहे आणि जे घुसखोरी केलेली आहे ते घुसखोर लोक त्या विहारातून हटावेत, बाजूला व्हावेत आणि संपूर्णपणे ते विहार बौद्धांच्या ताब्यात यावं याकरता आजचा हा शांती मार्च मोर्चा, भव्य मोर्चा भिक्खू संघाच्या नेतृत्वामध्ये काढण्यात आलेला आहे. सरकारला आमची अशी मागणी आहे की आम्ही कोणाच्या हक्काचं काही मागत नाही, आम्ही आमच्या हक्काचं मागतो. आमच्या घरात घुसलेले जे घुसखोर आहेत त्यांना काढण्यासाठी सरकारने मदत करावी. जर का मदत होत नसेल तर आम्हाला दुसरा कोणता उपाय अंगीकारावा लागणार आणि सरकारने अशा प्रकारची गलती करू नये.
सर्वांना सूचना, शिष्टमंडळाचं नाव अनाऊन्स करत आहे कारण
सर्व उपस्थित आपण श्रद्धावान उपासक आणि उपासिका सर्वांचं प्रतिनिधित्व म्हणून या ठिकाणी उपस्थित
ह्याकरिता अतिशय शांततेने
कमलाताई गवईजी, प्राध्यापक रवींद्र मुंद्रेजी,
की आज आम्ही हे निवेदन
प्रकाश बनसोड, मनीष साठे, राजेश वानखडे आणि सुनील रामटेके हे आपल्या सर्वांचं उपासकांचं प्रतिनिधित्व म्हणून त्या ठिकाणी करत आहेत.
सरकारला देणार भगवान बुद्धाने आणि डॉक्टर बाबासाहेब
सगळे सहभागी आहेत.
ज्यांचे नाव घोषित केलेले आहे फक्त त्यांनी जिल्हाधिकारी साहेब यांना भेटायला जायचं आहे.
इतर धर्माचे जे धर्माचे जे काही लोक
परीक्षा पाहू नये.
त्यानंतर सर्वांनी या ठिकाणी
हिंदू धर्माच्या देवळामध्ये हिंदू लोक असतात, मुसलमानाच्या तिथे मुसलमान ख्रिश्चनच्या मध्ये पादरी असतात.
आणि यानंतर पूजनीय भदंत श्रीपादजी आपण या ठिकाणी प्रबोधन
म्हणून या सर्वांच्या इतिहासाप्रमाणे भगवान गौतम बुद्धाचं जो विहार आहे हे आमच्या बुद्धांच्या ताब्यात असावं एवढी आमची ही मागणी आहे. म्हणून.